श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा पार पडणार आहे. या दरम्यान कर्नाटकमध्ये राम मंदिराशी संबंधित एकतीस वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणावरून गदारोळ सुरू आहे. या प्रकरणाविषयी आपण आजच्या पॉडकास्टमधून सविस्तर माहिती घेणार आहोत. राज्य सरकारने आरे मिल्क कॉलनीतील एकशे बत्तीस हेक्टर म्हणजे जवळपास तीनशे सव्वीस एकर जमीन ग्रीन झोन म्हणून औपचारिकरित्या घोषित केली आहे. याबाबतही माहिती घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये बस ट्रक चालकांचा संप, वाहतूक व्यवस्था ठप्प, पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा दिसून आल्या आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. सध्या हा विषय खूपच चर्चेत आहे, त्यामुळे आज आपण आपल्या पॉडकास्टची सुरुवातही नव्या हिट अँड रन कायद्याच्या बातमीने करत आहोत. नव्या हिट अँड रन कायद्याविरोधातील ट्रक चालकांच्या आंदोलनाचे देशाच्या आठ राज्यांमध्ये तीव्र पडसाद उमटलेत. मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि गुजरातमध्ये या आंदोलनाचा प्रभाव जाणवतोय. राज्यामध्येही विविध शहरात झालेल्या या आंदोलनाचा मोठा फटका सार्वजनिक वाहतुकीला बसलाय. मुंबई, ठाणे, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नाशिक तसेच कोल्हापूर आणि सांगलीमध्ये चालकांनी आंदोलन केलंय. तो कायदा काय आहे, त्यामध्ये काय बदल झालाय, कायद्यात बदल केल्यानंतर चालक का आक्रमक झालेत, त्याचबरोबर याचा काय परिणाम आहे याबाबत आपण जाणून घेऊयात. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक आणि डंपर चालक संपावर गेलेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीसाठी मुंबई, इंदूर, दिल्ली, हरियाणा, युपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी आपले ट्रक रस्त्यांवर उभे करून रस्ते अडवलेत. हिट अँड रन म्हणजे काय? ज्या प्रकरणांमध्ये वाहनाच्या धडकेनंतर चालक घटनास्थळावरून पळून जातो ती प्रकरणे हिट अँड रन म्हणून गणली जातात. हिट अँड रन प्रकरणांमध्ये अनेक वेळा जखमी व्यक्तीला वेळीच रुग्णालयात नेल्यास किंवा प्राथमिक उपचार मिळाल्यास तो वाचू शकतो. जुन्या कायद्यानुसार हिट अँड रन प्रकरणात दोन वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद होती आणि जामीनही मिळत होता. काय आहे हिट अँड रन नवीन कायदा? केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आला आहे. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना दहा वर्षांपर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे.
यापूर्वी I P C कलम तीनशे चार ए अंतर्गत आरोपीला फक्त दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. आता सात लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसात जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातूनच बाहेर पडत असे. मात्र या कायद्यांअंतर्गत दोन वर्षांच्या तुरुंगवासाचीही तरतूद होती. कलम एकशे चार मध्ये हिट अँड रन कायद्याचा उल्लेख. नव्याने तयार करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे चार मध्ये हिट अँड रन कायद्याचा समावेश करण्यात आलाय. यानुसार चुकीच्या पद्धतीने वाहन चालवल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे एखाद्याचा मृत्यू झाल्यास चालकाला जास्तीत जास्त सात वर्षांची शिक्षा आणि दंडही ठोठावला जाईल. कलम एकशे चार ए मध्ये याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्याचवेळी कलम एकशे चार बी मध्ये असे स्पष्टपणे लिहिले आहे की जर अपघात झाला आणि वाहनाला धडक दिल्यानंतर चालक स्वतः किंवा वाहनासह घटनास्थळावरून पळून गेला तर त्याला दहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा होईल. केवळ ट्रक चालकच नाही तर बस, टॅक्सी, ऑटो चालकही याला विरोध करत आहेत. नवीन नियम खासगी वाहन चालकांनाही लागू होतील आणि नवीन कायद्यातील तरतुदी खूप कडक असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. कायदा का कडक केला? हिट अँड रनचे आकडे पाहिले तर नवीन कायदा अधिक सक्त का करण्यात आला याचे कारण समजू शकते. सरकारी आकडेवारीनुसार दरवर्षी पन्नास हजार लोक हिट अँड रन प्रकरणांमध्ये आपला जीव गमावतात. आंदोलक वाहन चालकांनी असा युक्तिवाद केला की धडकेनंतर पळून गेल्यास नवीन कायद्यानुसार त्यांना कठोर शिक्षा भोगावी लागेल आणि थांबल्यास घटनास्थळी उपस्थित जमावाकडून त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो. अनेकदा रस्ता अपघात झाल्यास घटनास्थळी उपस्थित जमाव संतप्त होऊन चालकावर हल्ला करतात. अनेक वेळा हा हिंसक जमाव केवळ मारहाण करून थांबत नाही तर त्या प्रकरणाला मॉब लिंचिंगचे स्वरूप येते. हिट अँड रन कायद्याबाबत काय म्हणतात कायदेतज्ञ? हिट अँड रन कायद्याबाबत नव्या कडक तरतुदींमुळे आव्हान वाढू शकते असे कायदेतज्ञांचे म्हणणे आहे. वास्तविक अपघातानंतर चालकाला पोलीस किंवा दंडाधिकाऱ्यांना कळवावे लागेल असे त्यात म्हटले आहे. जर तो पीडितेला मृत सोडून पळून गेला तर त्याला दहा वर्षांपर्यंत कारावास आणि दंड होऊ शकतो. हा दुहेरी त्रास असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. अपघातानंतर ड्रायव्हर थांबला आणि पीडित व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा विचार केला तर जमाव त्याला बेदम मारहाण करू शकतो. अशा घटना अनेकदा घडल्या आहेत. आता जर तो थांबला नाही तर त्याला दहा वर्षांच्या कारावासाची शिक्षा होणार आहे. अशा प्रकारे हा कायदा दुधारी तलवार ठरू शकतो आणि त्यामुळेच आंदोलने सुरूच आहेत.
कर्नाटकमध्ये राम मंदिराशी संबंधित एकतीस वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणावरून गदारोळ सुरू आहे. याविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा पार पडणार आहे. या दरम्यान कर्नाटकमध्ये राम मंदिराशी संबंधित एकतीस वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणावरून गदारोळ सुरू आहे. येथे एकतीस वर्षे जुन्या प्रकरणाशी संबंधित राम मंदिर आंदोलनातील कारसेवकाला अटक करण्यात आली आहे. यानंतर भाजपने कर्नाटक सरकार विरोधात आंदोलने सुरू केली आहेत. भाजपचे म्हणणे आहे की काँग्रेस सरकार मुद्दाम कारसेवकांना त्रास देत आहे, त्यामुळे बंगळुरू येथे या अटकेच्या विरोधात आंदोलन केलं जाणार आहे. नेमकं प्रकरण काय आहे? एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जेव्हा बाबरी मशीद पाडण्यात आली त्यानंतर कर्नाटक येथील हुबळी येथे आंदोलन करण्यात आलं होतं. येथे झालेल्या हिंसाचारात पन्नास वर्षीय कारसेवक श्रीकांत पुजारी यांनी आरोपी बनवण्यात आलं होतं. या प्रकरणात एकतीस वर्षांनंतर पुजारी यांना अटक झाली आहे. या अटकेच्या कारवाईनंतर भाजपकडून याचा विरोध होत आहे. एस डी पी I आणि पी एफ I यांना मोकळं सोडून देणारे मुद्दाम एकतीस वर्षांनंतर राम भक्ताला अटक करत आहेत असे भाजपचे म्हणणे आहे. राम मंदिर यांच्या डोळ्यात खुपत आहे म्हणून हे केलं जात आहे. याच्या विरोधात भाजपकडून संपूर्ण कर्नाटकात आंदोलन केलं जाणार आहे. हे प्रकरण बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित होतं आणि एका अभियानाअंतर्गत हे प्रकरण निकाली देखील काढण्यात आलंय. मात्र आता तब्बल तीस वर्षांनंतर या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. आरोपीवर दंगलीत सहभागी असल्याचा आरोप होता तेव्हा तो वीस वर्षांचा होता. या मुद्द्यावरून भाजपचे ज्येष्ठ नेते सी टी रवी म्हणाले की काँग्रेसला राम मंदिराची अडचण वाटत आहे. त्यांना राम मंदिर एक काल्पनिक पात्र वाटत होतं. तीस वर्षांपूर्वी काही झालं आणि आता त्यावरून अटक करत आहेत. हे लोक एस डी पी I किंवा पी एफ आयच्या आरोपींना सोडून देतात, पण राम भक्तांना अटक करतात. आरे मिल्क कॉलनी संदर्भात एक महत्त्वाची बातमी आता आपण ऐकणार आहोत. राज्य सरकारने आरे मिल्क कॉलनीतील एकशे बत्तीस हेक्टर म्हणजे जवळपास तीनशे सव्वीस एकर जमीन ग्रीन झोन म्हणून औपचारिकरित्या घोषित केली आहे. त्यामुळे आता संपूर्ण आरे भाग ग्रीन झोनमध्ये आलाय. आरेमध्ये विकास कामांसाठी जागा देण्यात येईल या शंकेवर पडदा पडण्याची शक्यता आहे. मुंबईचे फुफ्फुस म्हणून ओळखला जाणारा आरे भाग आता ग्रीन झोनमध्येच राहणार आहे. त्यामुळे पर्यावरण प्रेमींनी याचं स्वागत केलं आहे. नगर विकास विभागाने या संदर्भातील पत्रक मागील आठवड्यात जाहीर केलंय. विशेष म्हणजे महाविकास आघाडी सरकारनं तीन वर्षांपूर्वी या संदर्भात निर्णय घेतला होता. उद्धव ठाकरे सरकारने सातशे पाच एकर आरेची जागा जंगलांसाठी राखीव ठेवली होती. आरे वसाहतीमधील शाळेचे वेळापत्रक बदलण्यास विरोध.
ग्रीन झोनमध्ये घेण्यात आलेली एकशे बत्तीस हेक्टर जागा ही राजीव गांधी नॅशनल पार्कच्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येते. एकशे सहासष्ट हेक्टरपैकी तेहतीस हेक्टर जागा ही मेट्रो थ्री कार शेडसाठी वापरली गेली आहे. आरे मिल्क कॉलनी ही गोरेगाव उपनगराचा एक भाग आहे. काय आहे प्रकरण? राज्य सरकारने आता सर्व आरे मिल्क कॉलनीला ग्रीन झोन म्हणून जाहीर केलंय. आरे भागाचं संरक्षण करण्याची मागणी पर्यावरण प्रेमी कार्यकर्त्यांकडून होत होती. यासाठी काही वर्षांपूर्वी मोठे आंदोलन देखील उभारण्यात आले होते. या संदर्भातील नोटिफिकेशन मागील आठवड्यात जाहीर करण्यात आलंय. यात एकशे बत्तीस हेक्टर जमिनीला देखील ग्रीन झोन म्हणून घोषित करण्यात आलंय. दोन हजार सोळा मध्ये राज्य सरकारने आरे भागातील एकशे पासष्ट हेक्टर जागा इको सेन्सिटिव्ह झोनमधून म्हणजेच ई एस झेड मधून वगळण्यात यावी अशी मागणी केंद्र सरकारने केली होती. ती स्वीकारण्यात आली आहे. या एकशे त्रेसष्ट पैकी तेहतीस हेक्टर जागा मेट्रो थ्री कार शेडसाठी वापरण्यासाठी होती. त्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. इंडिया आघाडीच्या दिल्लीतील बैठकीत मिळालेल्या वागणुकीमुळे नाराज असल्याचा दावा करण्यात आलेले बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे मन वळवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. नितीश यांना आघाडीचे संयोजक पद किंवा समकक्ष पद देण्याबद्दल काँग्रेसकडून घटक पक्षातील इतर नेत्यांशी चर्चा करून चाचपणी सुरू केल्याचं समजतं. गेल्या एकोणीस डिसेंबरला दिल्लीत झालेल्या बैठकीत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे नाव पुढे करावे असा प्रस्ताव मांडला होता. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसला म्हणजे टीसीएसला महाराष्ट्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात नोटीस मिळाली आहे. महाराष्ट्र सरकारच्या कामगार विभागाने टाटा समूहाची I T company टीसीएसला he notice पाठवली आहे. पुण्यातील I T कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांची संघटना असलेल्या नॅसेंट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एम्प्लॉईज सिनेटच्या म्हणजेच एन I T एसच्या तक्रारीवरून टीसीएसला ही नोटीस पाठवण्यात आली आहे. एन I T एसने टीसीएसच्या बदली पद्धतीविरोधात महाराष्ट्र सरकारच्या कामगार आणि रोजगार मंत्रालयाकडे तक्रार केली होती. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई यांच्या संघर्षमयी प्रवास दाखवणारा सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शनाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलाय. या निमित्ताने अकोला येथील सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी अंजली आंबेडकर यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. यात त्यांनी त्यांच्या आयुष्यातील अनेक कंगोरे उलगडले, तसेच त्यांची प्रेमकहाणीही प्रेक्षकांना सांगितली आहे. याच कार्यक्रमात प्रकाश आंबेडकर यांनी महात्मा फुलेंसारखी पगडी घालून आणि हातात मशाल घेऊन कार्यक्रमात प्रवेश केला. त्यामुळे उपस्थितांचे लक्ष आंबेडकरांकडे वेधले गेले.
आगामी रणजी ट्रॉफीच्या नवीन हंगामातील पहिल्या दोन सामन्यांसाठी मुंबईने पंधरा खेळाडूंच्या संघाची घोषणा केली आहे. भारताचा युवा फलंदाज पृथ्वी शॉला यामध्ये स्थान मिळालेले नाही, तर अजिंक्य रहाणे सलग दुसऱ्या सत्रात संघाचे नेतृत्व करणार आहे. मुंबई पाच जानेवारीला बिहार विरुद्धच्या मोहिमेला सुरुवात करेल. त्यानंतर बारा ते पंधरा जानेवारीला आंध्र प्रदेशशी सामना होईल. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांचा संप सुरू आहे. केंद्र सरकारने पारित केलेल्या मोटार वाहन कायद्याला देशभरातील तीव्र विरोध बस ट्रक चालकांनी केलाय. महाराष्ट्रासह अनेक राज्यात ट्रक चालकांनी बंद पुकारलाय. अनेक भागात याचा परिणाम दिसून येतोय. केंद्र सरकारने हिट अँड रन बाबत आणलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात बस ट्रक चालक संपावर असून त्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. इंधन न मिळाल्याने पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक आणि डंपर चालक संपावर गेले आहेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीसाठी मुंबई, इंदूर, दिल्ली, हरियाणा, युपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी आपले ट्रक रस्त्यांवर उभे करून रस्ते अडवले आहेत. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसात जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातूनच बाहेर पडत असे. मात्र या कायद्यांतर्गत दोन वर्षांच्या तुरुंगवासाचीही तरतूद होती. नवीन कायद्याविरोधात ट्रक चालकांमध्ये का आहे संताप? सरकारच्या या निर्णयानंतर ट्रक चालकांमध्ये प्रचंड संताप आहे. हे पूर्णपणे चुकीचे असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. सरकारला हा कायदा मागे घ्यावा लागेल. याबाबत ग्रेटर नोएडाच्या इकोटेक थ्री भागात ट्रक चालकांनी आपली वाहने उभी करून रस्ता अडवला आणि घोषणाबाजी केली आहे. मात्र पोलिसांनी समजूत काढल्यानंतर त्यांनी आपली वाहने हटवली. राज्यभरातील पेट्रोल पंप बाहेरची स्थिती काय? केंद्र सरकारच्या नव्या वाहन कायद्याला विरोध म्हणून देशभरातील वाहन चालकांनी तीन दिवसांसाठी संप पुकारलाय. संपामुळे इंधन पुरवठ्यावर परिणाम झालाय. पुढील काही दिवसात पेट्रोल मिळणार नाही या अफवेमुळे पंपावर इंधन भरण्यासाठी गर्दी झाली होती. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. युट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.